नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी आम्ही असेच मालवणात फिरा गेलेलो, तर फिरता फिरता म्हटलं राजकोटात जाऊन येऊया. मालवणात महाराजांची मोठी प्रतिमा चालू आहे, काम चालू आहे. हे बघा राजकोटात ती बघा प्रतिमा काम चालू आहे, तर तीच बघूसाठी इलो. तर म्हटलं तुमका दाखवूया कसा काय काम चालू आहे वगैरे. तर पुढे काहीतरी ढकलला काम, तर बघूया काय तर. चला जाऊया. हे बघा मंडळी मस्त केल्यानी या. पहिलं म्हणजे महाराजांचा पुतळा होतो त्याच्यापेक्षा खूप मोठं केल्यानी या. चला जाऊया आतमध्ये, बघून येऊया काय ओपनिंग. ओपनिंग म्हणजे उद्घाटन करतले. मस्त केल्यानी या झाडाकडे आणि पूर्ण. तर म्हणजे हे बघा महाराजांचं पुतळं, मस्त प्रतिमा, केवढी उंच आहे बघा, खतरनाक, मस्त, भारी भारी. काय कारिगिरी आहे बघा, एकदम डिटेलिंग. म्हणजे अजून काम चालू आहे खूपसा. म्हणजे ह्याच्यात लोकांका विचारलं हे किती फुटावर हा लास्टचा टोक, तर चौऱ्याऐंशी फुटापर्यंत तलवार हा. काय किती उंच आहे बघा. वा काय वाटत बघा आपले महाराज, मस्तच Raja मानस बघा. समोर किल्लो, समुद्र, Sindhudurg killa. हे बघा पॅरासेलिंग करतात, वॉटर स्पोर्ट्स बघा, हे पण चालू आहेत. येवा कोकण आणि सिंधुदुर्ग आपलोच असा, येवा मजे केवा मजा मारा. चला जाऊया, काय काय काम करतात ते बघूया.
झाला.
काय म्हणतास?
एक तारीखचा कॅन्सल झालेला.
एक एक तारीखचा कॅन्सल झाला उद्घाटन, बारा तारीख पर्यंत होणार.
कॅन्सल झालेला.
हा हा तर मंडळी एक तारीखचा उद्घाटन कॅन्सल झालेला, बारा तारीख पर्यंत होताला असं म्हणतात. ते काम सगळं पूर्ण करूनच अजून तसं थोडक्यात काम राहुला खालचा आणि या फ्लोरिंगचा वाटता. रात्रीचा पण काम करतात वाटतं. हे बघा स्पॉटलाईट लावलेले आहेत सगळीकडे. हे बघा म्हणजे हे बघा मस्त व्ह्यू बघा राजकोटाच्या थैसून, महाराजाच्या पुतळ्याच्या थैसून व्ह्यू बघा मस्त दिसता. हे आपलं सिंधुदुर्ग किल्लो.
हळूहळू झूम कर, थोडं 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 आणि पूर्ण डोक्यात. नमस्कार पप्पा, पप्पा नमस्कार कर, नमस्कार कर लवकर.
चला तर मंडळी, महाराजांची प्रतिमा वगैरे सगळं बघून झालेला, आतमध्ये किल्लो वगैरे, राजकोटचं किल्लो. तर आता जातो घरात. Bye bye, Tata.